पूर्णपणे आता पद जरी काही नसलं दोन तीन गोष्टी आहेत आम्ही दोन दिवस प्रांतिकच्या बैठका घेतल्या एक दिवस विजय उमेदवारांचा सत्कार आणि ज्येष्ठ नेत्यांच्या बरोबर चर्चा आणि दुसऱ्या दिवशी सर्व उमेदवारांची चर्चा आम्ही मुंबईमध्ये केली त्यामध्ये एक निर्णय झाला की, की एकाही उमेदवाराने या निकालाबद्दल समाधान म्हणण्यापेक्षा विश्वासार्ह दाखवली निवडून आलेल्यांनी सुद्धा सांगितलं की यांचं एवढं कमी मार्जिन शक्यच नाही ते प्रत्येकाने आपापली मतं मांडली त्यातून मग असं ठरलं की या पुढच्या निवडणुका या न घेता पेपर बॅलेटने घ्यावा तसं जगातल्या सर्व राष्ट्रामध्ये प्रगत राष्ट्रामध्ये देखील ईव्ही एमचा प्रयोग करून बघितल्यानंतर ते सगळ्यांनी तो सोडून दिला विशेषतः जर्मनीचं उदाहरण आहे आणि ते आपल्या देशात म्हणजे आता एकच आता प्रगत असं मोठं राष्ट्र आहे मोठी लोकशाही आहे जिथं ईव्ही एमचा हट्ट धरला जातो त्यामुळं आम्ही पुढच्या निवडणुका या पेपर बॅलेट पद्धतीने घ्याव्यात याबद्दल एक मोठं आंदोलन देशव्यापी आंदोलन आम्ही सुरू करतो आहे त्यामध्ये साक्षरी मोहीम हा एक भाग आहे ज्याच्याबद्दल आम्ही चर्चा आज करणार आहोत विषय असा आहे की निकाल आण अनपेक्षित होता चार लोकसभा निवडणुकीच्या तीन चार महिन्यामध्येच इतका मोठा टर्नवर झालेला कशामुळे झाला काय झाला त्याची जी कारणं सांगितली जातात ती खरंच ती कारणं होती का याचे विश्लेषण आमचं चालू आहे आता पराभव झालेला उमेदवार नेहमीच असं म्हणतो की काहीतरी दुसरं कारण होतं माझी काही चूक नव्हती पण असं काय नाही आम्हाला आमचं विश्लेषण आणि आमचं आत्मपरिष्ठ ते करावंच लागेल दिल्लीलाही सी डब्ल्यू सीची मिटिंग झाली त्यामध्ये काही निर्णय घेतले गेले तर एक गोष्ट निश्चित आहे की ज्या घटना मारपकवाडीमध्ये जा झाल्या लोकांनी तिथे या निवडणुकीच्या निकालावर आश्चर्य व्यक्त करत अविश्वास व्यक्त करत एका प्रकारे पेपर बॅलेट घेण्याचा प्रयत्न केला माझ्या मतानं मार्पकवाडीला तिथल्या ग्रामस्थांनी जे केलं ते ग्रामसभा होती नागरिक म्हणून त्यांना अशा प्रकारे सभा घेण्याचा संपूर्ण अधिकार आहे तिथे शासनानं जी दडपशाही करून खटले भरणं लोकांना धमक्या देणं की तुमच्या मुलांना आम्ही जर खटला भरला तर तुम्हाला कॉलेजला ॲडमिशन मिळणार नाही नोकरीमध्ये तिचं रेकॉर्ड खराब होऊन जाईल करू नका तरीही अनेक लोकांनी अनेक लोकांच्यावर खटले भरले गेले मला वाटतं हे ब्रिटिश काळामधले दडपशाहीपेक्षा वाईट आहे हा नागरिकांचा मूलभूत आणि प्राथमिक अधिकार आहे ग्राम की ग्रामसभा घेणं एकत्र बसणं आणि काही निर्णय घेणं आता शासनानं आणि मुख्यमंत्र्यांनी आता त्यांच्याकडे बहुतेक भेट खातं पण येईल असं वाटतंय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला पहिल्यांदा सांगितलं पाहिजे की त्यातल्या लोकांनी कुठला कायदा मोडला आता याकरता कोर्टात जायला पाहिजे का माझं स्पष्ट मत आहे कोर्टाच्यामध्ये काही संबंध नाही हा विषय एक नागरिक म्हणून तिथल्या लोकांचा एक नागरिक म्हणून माझा एक नागरिक म्हणून नानाचा किंवा डॉक्टरांचा था। हा नागरिक म्हणून अधिकार आहे आणि आमचा विषय फक्त निवडणूक आयोगाशी आहे सुप्रीम कोर्टाच्यामध्ये कुठेही प्रश्न येत नाही हायकोर्टाचा प्रश्न येत नाही तर निवडणूक आयोगाला हायकोर्टात जावं लागलं तर त्याने जावं आम्ही बिलकुल जाणार नाही म्हणजे मी तरी जाणार पक्ष काय ठरवून माहिती नाही हा सगळा विषय काय आहे तर निवडणूक आयोगाचं कर्तव्य घटनात्मक कर्तव्य हे फ्री अँड फेअर इलेक्शन कंडक्ट करणं पारदर्शक निवडणुका घेणं ज्या आणि अशी प्रक्रिया राबवणं की ज्या प्रक्रियेवर प्रत्येकाचा विश्वास असेल आज या प्रक्रियेवर लोकांचा विश्वास राहिलेला नाही आता किती टक्के लोकांचा विश्वास आहे कितीचा नाही यात मला जायचं नाही पण जरी एका व्यक्तीचा विश्वास नसेल तरी निवडणूक आयोगानं त्याची गंभीर दखल घेतली पाहिजे जर्मनीमध्ये एक व्यक्ती कोर्टात गेला हे इलेक्ट्रॉनिक पद्धत बंद करा कोर्टाने सगळे पुरा ऐकले सगळे दोन्ही बाजू ऐकल्या आणि शेवटी निवडणूक आयोगाला निर्देश दिला की बिलकुल इलेक्ट्रॉनिक पद्धत बंद करा माझा नागरिक म्हणून जो अधिकार आहे तो निवडणूक आयोग धडकू शकत नाही आणि विशेषतः कोर्टाची भीती दाखवून किंवा पोलीस यंत्रणेची भीती दाखवून बिलकुल धडकू शकत नाही जेव्हा आम्ही या यंत्रणेवर गैरविश्वास दाखवला किंवा आमचं समाधान झालं नाही असं म्हटलं त्यावेळेला निवडणूक आयोगानं तुमच्यावर कारवाई करून सांगितलं त्यावेळेला लगेच मी सांगितलं की कारवाई करते माझ्यावर पहिल्यांदा करा कारवाई किंवा जिथं वारसाहेब तिथं चाललेत मार्केट पडलं त्यांच्यावर कारवाई करा म्हणजे ही अक्षरशः ब्रिटिश काळापेक्षा एक गंभीर हुकुमशाही आहे आता प्रश्न काय की आम्ही ह्या खोलीमध्ये काँग्रेस पक्षाचे सगळी माणसं बुजून आमचं कोणाचाच विश्वास नाही इलेक्ट्रॉनिक वोटिंगमध्ये काही भानगड झाली का नाही झाली ठीक आहे त्यामध्ये मला जायचं नाही माझी दोन हजार एकोणीसची क्लिप चालू आहे की मी त्याला म्हटलेले की हॅक होऊ शकत नाही आता हा टेक्निकल विषय आहे आता मी मला जी समज आहे त्यामध्ये मी म्हटलं हॅकचा अर्थ माझ्या दृष्टीने असा आहे की निवडणूक झाली मशीन सील झाली मशीन गोडाऊनमध्ये ठेवली नंतर मग कुणीतरी मोबाईल फोननी किंवा उपग्रहातून सिग्नल ठेवून तो निकाल बदलेल का तर ते होत नाही कारण माझ्या माहितीप्रमाणे मी जेव्हा मंत्री केंद्रीय मंत्रालयात होतो तेव्हा मी थोडी माहिती घेतली होती तर मशीन त्या मशीनमध्ये आमच्या काळामध्ये जे मशीन होतं त्यामध्ये कुठलीही ट्रान्समीटर रिसिवरची चिप नाही आहे रेडिओ रिसिव्हर आपल्या फोनमध्ये जसा रेडिओ रिसिव्हर असतो की विद्युत लहरी येतात आणि त्या ग्रहण केल्या जातात आणि विद्युत लहरी सोडल्या जातात बाहेर ट्रान्सफेअर रिसिव्हर असतो तसा त्यामध्ये नाही आहे तर बाहेरून उपग्रहाने किंवा मोबाईल फोननी बदल करतील का येणार नाही परंतु याचा अर्थ की मुळातच मशीनचं डिझाईन करताना त्यामध्ये जे सॉफ्टवेअर आहे त्यामध्ये काही दोष आहे का नाही हे कोणी सांगू शकत नाही म्हणून मी दोन के मागण्या केल्या पहिली मागणी मी केली की तुम्ही एक दहा पंधरा वीस मशीन सगळा सेट जो संच जो आहे तीन चार मशीनचा असे दहा पंधरा संच तुम्ही लोकांना द्या आंतरराष्ट्रीय ज्युरी म्हणजे आम्हाला ज्या असं म्हणत नाही मी तर आंतरराष्ट्रीय ज्युरी एक्सपर्टची इंजिनियरची त्यामध्ये त्यांना सगळं तपासू द्या त्यांना सर्किट डायग्राम द्या त्यांना सॉफ्टवेअरचा सोर्स कोड द्या त्यांना सगळं मशीन द्या आणि त्यातून त्यांना अभ्यास करून घ्या आज भारतामध्ये लोकशाही जिवंत राहिली पाहिजे हे फक्त भारतीय नागरिकांचं म्हणणं नाही आहे तर जगातल्या प्रत्येक नागरिकाचं कारण भारत सर्वात मोठी लोकसंख्येचा देश आहे सर्वात मोठी लोकशाही आहे आणि ती लोकशाही जर कोलॅब झाली तर रशिया चीन नंतर भारत तर मग जगातच लोकशाही टिकेल करण्यावर संभ्रम निर्माण नुन होतो नुन त्यामुळे जगातल्या नागरिकांचा भारतातली लोकशाही ही सुदृढ असावीत रोबस्ट असावीत मजबूत असावीत अशी त्यांची इच्छा आहे आणि त्यामुळं अशा प्रकारचं आंतरराष्ट्रीय टेक्निकल इंजिनियर्सला जर आपण करून एक क्युरी केला आणि त्याला सांगितलं की तुम्ही निपक्षपाती ही अभ्यास करा आणि यामध्ये काही दोष नाही असं सांगा ही आमची पहिली मागणी हे निवडणूक आयोग काही करणार नाही कारण आत्ता देखील आम्हाला जेव्हा कोर्टातल्यावर काही आदेश येतात तेव्हा म्हणतात लांबून बघा हात लावायला जाईल असं कधी तपासले जाते की फार कॉम्प्लेक्स मशीन आहे ते आणि त्यामुळं अजूनही आमची मागणी आहे की तुम्ही ही तपासायला द्या आम्हाला द्या असं म्हणत नाही काँग्रेस पक्षाला द्या असं म्हणत नाही तर तुम्ही आंतरराष्ट्रीय इंजिनियरच्या ज्युरीकडं द्या आणि त्यांना सांगा की तुम्ही याची अभ्यास करा आमचं मशीन फुलप्रूफ आहे डिझाईन चांगलं यामध्ये काही टेम्परी होऊ शकत नाही किंवा यामध्ये मॅलवेअर ज्याला म्हणतात म्हणजे काही असा वेगळा कोड नाही आहे की ज्यातून काही गडबुड होईल तर त्यामुळं हा पहिली मागणी ते करणार नाही दुसरी मागणी माझी आहे ते तुम्ही करत नसाल तर पर्यायी महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के व्ही व्ही पॅटची चिठ्ठ्या मोजा शंभर टक्के सव्वा लाख का किती आहेत मला माहीत नाही म्हणजे पा पाच टक्के दहा टक्के आम्ही पूर्वी म्हणतो आता आम्ही म्हणतो शंभर टक्के मोजा आपण पूर्वी बॅलेट पेपरमध्ये काय करत होतो तर हाताने शिक्का मारत होतो आणि ती चिठ्ठी हातातने घेऊन आपण पेटीत टाकत होतो त्या चिठ्ठ्या मग तुम्ही दहा वर्ष ठेवल्या तरी त्या चिठ्ठ्या तशा राहत होत्या आता काय होत्या बटन दाबलं की ते मशीन चिठ्ठी छापते आणि ती चिठ्ठी खाली पडताना आपण बघतोय व्ही व्ही पॅटमध्ये बहुतेक सगळ्या खऱ्या चिठ्ठ्या पडलेल्या आहेत तुम्ही बोलल्या तर मशीनचा आकडा आणि व्ही व्ही पॅटचा आकडा जर मॅच झाला तुम्ही आता फक्त पाच बदल करताय आमचं म्हणणं आहे शंभर टक्के करा म्हणजे मॅन झालं सगळं शंभर टक्के तर सगळा विश्वास संप बसेल सगळ्या तर सगळे विरोधक गप्प होतील आणि मग या प्रक्रियेमध्ये काही दोष नाही असं सिद्ध होईल आता हे करणं काय थोडे दिवस लागतील पंधरा दिवस महिनाभर लागेल खर्च येईल का नाही माहीत नाही कारण तेच अधिकारी बोलणार आहेत आणि आला खर्च तर किती येईल खर्च आज इलेक्शन कमिशनने या निवडणुकीमध्ये आठशे कोटी जप्त केले किती खर्च झाला तो पैसा कुठला तर शेवटी जनतेचा पैसा होता ना तो जरी सत्ताधारी पक्षाने वाटला असला बद विकत घ्यायला तो पैसा कुठला होता त्यांच्याकडे काही छापकाना तर नाही आहे आम्हाला माहिती नाही की त्यांनी काय छापखाना काढला की काय पण तो कुठला पैसा होता पण तुम्हाला आता ह्या चिठ्ठ्या मोजायला खर्च आला तर काय बिघडलं माझी मागणी आहे की खरंच तुम्हाला जर निवडणूक प्रक्रियेमध्ये इलेक्ट्रॉनिक मशीनच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये विश्वास जनतेचा निर्माण व्हावा किंवा जे शंका आहे ती शंका समाप्त व्हावी असं वाटत असेल तर शंभर टक्के नाही करा आता इतर लोक काही इतर करतात आता त्यामध्ये मला वाटतं पवारसाहेब काही मार्कटवाड्यात चाललेले आहेत तिथं आता आंदोलन करायला पाहिजे आणि त्यामुळं मला वाटतं की सरकारला या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन पद्धतीवर काय लपवायचं आहे हो मार्कटवाडीमध्ये जर पोल झाला असेल तर तुम्ही काय काय तुम्हाला कशाची भीती आहे किंवा मी जी मागणी करतो आहे की शंभर टक्के व्ही व्ही पॅट तुम्ही मोजा तुम्ही मोजायला काय अडचण आहे पैसे लागतात वेळ लागेल सरकारी नोकऱ्यांचं इतर काम आहे म्हणून त्याला काय दोन दिवसात होतील मग का करत नाही तुम्हाला काय लपवायचं काय हे जनतेला मनामध्ये संशय आलेलं आहे आणि तो चांगला नाही प्रत्येकाच्या मनापणातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरून